मी कुणाल दलवी, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज चाललो मी एकविरेला आपला नानाच्या पोराचा केस करायचा. तर बरं ब्लॉग बनवू मस्त आपण, तुम्ही बघत राहा ब्लॉग. आज ब्लॉग भारी होणार आहे, कारण की आपण चालले आज आई माऊलीच्या दर्शनाला. पाच वाजले आणि पाच लवकरच निघल्यावर लवकरच निघू मस्त ना. बघा तुम्ही व्हिडिओ, म्हणजे तुम्ही पुढे बघत राहा आणि आपल्या व्हिडिओला एन्जॉय करा. आता चला तिथं नानांच्या तिथंच गेल्यावर तुम्हाला दाखवतो कोणचं केस करायचं ते. चला आपलं देवळात आले आपण, देवा दर्शन घेऊ देवाचं. हे कोण कोण जय मग. एक गोल्याचा केस करायचा आज. गोल्या तुझा आज चप्पी हे जातील तुझं आपले हे आहे आज चप्पा डायरेक्ट बघते गाडी.
असते रातीने इथंच दोन्ही होता ना बाहेर.
चला आता निघले ना आता मस्त. चला गाडी बसून निघू मस्त आता आपण तिकडं. पुष्पा कुठं चालले,
पुष्पा
एक
काय करायला?
बाबूचे केस
हे बाय गोल्याचं, गोल्या गोल्या भाई लवकरच उठले. चला गाडी आपली रेडी आहे, ड्रायव्हर पण आपला रेडी आहे. यो पुष्पाचा मोठा भाऊस.
ए ती तिची दे.
चला आता आम्ही निघले आता मस्त आता घरून. बोला एकविरे माते की चला आता मस्त तुम्हाला पुढे दाखवतो, जसा असा होल ब्लॉग मी तसं तसं दाखवीन.
जय.
आता आम्ही जास्त जण नाही काही, पाचच जण ना, आपले दोन पोरी ना आपला गोलू बाई. चला तिकडे मस्त तुम्हाला जसा असा होल तसं तसं मी तुम्हाला ब्लॉग दाखवीन. चला आता मस्त आले आपला इकडं नेहमी या ठिकाण आम्ही इथे नाश्ता करायला नाही रे, नाश्ता करायला आले मस्त. आता उतारले इथं. कुठे पोचलो आपण? खोपोली. मग टोल नाका कसा टोल नाका यो? चला या. काय खात ए पुष्पराज काय वाटते? चल ना जे, चल पटकन. पुष्पा पुष्पा ब ब ब ब
ताकद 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 ताकद
गोल्यानी काय खाल्ला गोल्या?
गोल्याने खाल्ला.
आता आल्या तर तुम्ही पण आमच्या ब्लॉग मध्ये या, ब्लॉग बघायला भेटेल तुम्हाला पण आता मस्त येईल ना, सगळं टेन्शन घेतो.
हा बनव बनव चांगला बनव मस्त की
ब्लॉग येईल ना आपला, बघ मस्त. आज येईल आपला ब्लॉग एक दहा वाजता.
तेव्हा येईल ना हे ब्लॉक ब्लॉक मध्ये आम्ही चला भेटू आपण तिकडे क्रीडा.
आश्चर्य करा आम्ही काही तुम्हाला हा एक किलोला भेटू. ही हिचा दात पडले, हिचा दात कोणी खाल्ले?
उंदरानी.
खरं उंदराने घालले जात तुझं.
हा मग
हा हे
नाही.
गोलू गोलू आमचा गोलू बघ गोलू गोलू
गोल्या गोल्या आता गडी दिसत तुम्ही याला, नंतर बघा कसा चमन गोटा झाला बघा याला. कसला दुकान टाकणार हो तू
खाऊ दुकान.
आता? हिला काय बोलशील आता तुला? बरं हिला ही आता ही सांगतो मी डेंटिस्ट होन, हिला विचारला काय होन, तू दुकानदार होन. कसला दुकान? खाऊचा दुकान. वाट लवली.
चनी मनी.
आता आम्ही पोहोचू पाच मिनिटां मस्त आहे की. आता आता आपण इथं एकविरेला पायथ्याशी पोचलो. आता असं आता पायथ्याचं आपण दर्शन घेऊ, मग वरती जाऊ आपण. दाखवतो मस्त पुढे बघत राहा. पुष्पराज काय रे? अरे बाबा हे गोलियाच्या कपले घाली घेतल्या.
बाबू होतो बघ.
थांब थांब आता कप घाले दाखवतो तुम्हाला माझ्याला. बघ रे फ्रुटी आणल्यान. म्हणा म्हणा फ्रुटी. आता गोली रेडी झालेला आहे आपला. तर वरती गेल्यावर तुम्हाला दाखवता कसा. आता ये सब है ना, ये सब कुछ नहीं दिखेगा, इसका कुछ भी नहीं दिखेगा. पहिले आता पायथ्या दर्शन घेऊ मस्त, त्याच्यानंतर वरती जाऊ.
पिशवी घेतली.
हॅलो
नाही पिवळं तुम्ही त्या
जय. वरती आम्ही चालले मस्त. आता खालच्या निघल्या. आता मला जाऊ आता वर- वरती भेटता मस्त. हाय गोलिया गोलीला डायरेक्ट भाव गोले कसा बसले बा. चला इथं दर्शन घेऊ चला. दात दाखव इथं, हे इथं दात भरले बा.
भाई दम लागला फिट बाबा.
चलो चलो ऊपर चलो.
चरो चरो ऊपर चरो मस्त. गोल्या भारी बसले रे, गोल्या भारी बसले बघ कसा बसले गपच्या.
त्यांना तिकडनं दाखव ना.
पुष्पराज बाबा, पुष्पराज नुसती पलात
काय बोल.
दमल आता ती नंतर मग डेंजर एकदम सर डायरेक्ट. पुष्पा थकली, पुष्पा पक्की धावत होती ती पण थकली ती. गोल्या काही आमचं थक नाही रे गोल्या,
घातले घर.
गोल्या
दादा दादा दादाला ऐकर. हाय
थकली बा ही बा, दम लागलाय बे.
नाही ना, मस्त वाटला.
डेंजर आहे तू, जा मग जा.
योच योच
योच खरं डेंजर
इथेच हवा टाईट
मागच्या वेळेस माहिती ना, नागा होऊला यालाच लावलं वरती.
बाबा, डेंजर दम लागतो.
झालं झालं.
दमल्यान
ए बाबा जीवाची तिथल्या कुठल्या गेली?
जया बा, या जावा जावा जाम दमल्यान.
हाय, नाही आम्ही नमदू.
हो दमले नाही तवा थांबू थांबू देतात, जाम दमले नाही बी. काय कसला आहे गाईज, दम लागली गाईज.
हाय गाईज.
हाय गाईज, आता मी खूप दमलोले आहे, मला काही जास्ती वरती चढवत नाही. मी आता बघतो इथंच झोपी जातो, मला काही दुसरं टेन्शनच नाही. तो लगे अच्छा.
आता आम्ही आपल्या आई माऊलीच्या मंदिराच्या इथे पोहोचल्या. चल दाखवतो थांबा आता कसा बघा का भारी आहे ना सकाळचा व्ह्यू एकदम खतरनाक आहे.
हाय गाईज, आम्ही आता मंदिराशी पोहोचलेलो आहे.
तुम्ही बघा आता जरा
आता आम्ही थोडीशी विश्राम करू दोन मिनिटं.
बघा आपल्या आई माऊलीचं मंदिर ती खतर
अरे पिशवी घेऊ काही ना काही काही ना काही पिशवी घेऊ.
मस्त झाले दर्शन. आता आता याचा केस करायला जाऊ.
हा एकदम.
आता दिसतो सध्या याच्या केसान सगळा उरेल वाला आता तुझी.
हा, गाडी चालू, आम आमची गाडी चालू आली.
आता गाडी चाल, गाडी गा गा टोपी कारली काय तुझं हे बघ आता या आहे ना सगळा चमन उरेल आता, सगळा चमन उरेल आता.
नाही थांब ना, दाखव ना. हे आता आहे, याच्यानंतर आमचा सलाब टाकणार आहे आम्ही. सलाब जरा बघ रे भंगारवाला.
इलेक्शनला निवडून आली गोल्या तू.
हा मग मग कसं हाल घातल्या ते.
हा दोन दोन हार घातले. हार खा तू, खा. ते बघ ते बघ हार खातो बघ.
आता किती बोंब आलत.
बोंबाल तर किती आता त्यात तर सांगूच शकत नाही.
आता खरा नाही काय
आता गल्याचा खरा काम चालू झाला. आता पहिले पाणी लावीत घेतले,
गाणी लावू का?
घाललो घाललो.
गोल्याची टकली चालू केली. गोल्या फिट लढत गोल्या,
आधी तिकडे या करा त्याला तो गप.
बाबा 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 फिट लढत ना रे. हा चाललं गोल्याचं केस चाललं, गोल्याचं केस चाललं आमच्या.
कशाला
हा संभला लावा किती जण संभला लावा. गाणी लावले परमेश माली.
या कडले या कडले या कडले.
ये जे पायाजवळ ब्लेड आहे का लागल.
पूर्ण टकली झालेली आहे गोलिया. झाला गोल्या टकली झाली. झाला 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 हे झाला गोल्याची टकली. त्याची टकली झालेली आहे. गोल्या कशी बघा, गोल्या गोल्या बघा, गोल्या चमन झाला रे.
बघ आमच्या गोल्या बघ, गोल्या बघ, गोल्या बघ आमचा दादा बघ दादा.
गोल गटवलं आमचा
आचून आचून झाला झाला. आता आपल्या टकली विकली मस्त गोल्याची झालेली आहे ना.
बॉडी करा आहे आमचा.
आता आपण जाऊ खालती मस्त बघू. आता तो कोंबडा घ्यायचा का?
हा मा कोंबडा
कोंबडा घेऊ मस्त आता ना. आपण बाहेरच कुठेतरी बघू ना, तिकडच बसू मस्त. कोंबडा बिमडा बनवू, जेवू मस्त. आता गोल्या लढला थोडासा, थोडा लढला नाही जास्त लढला. पण आमच्या गोल्याची टकली साप साप टकली म्हणून काही जास्त लढला नाही तो. चला आता तुम्हाला डायरेक्ट खालती गेल्याच भेटतो. चला काय ना गोल्या गोल्या का दिसत अण्णा हजार रे यो. करताना तर जाम धमाला होता, उतरताना तर काही वाटत नाही असा. ये पटकन आमदार भय आम पण मजा आली आज मस्त. आई माऊलीचं दर्शन झालं आज. या बा यांनीच त्या चढताना उतरताना खालती वरती का दमताना मला काही त्या समजत नाही. यो बघ बाबा बाबा कसा नटले बा यो.
साहेब आमदारांचा
चष्मा बिस्मा टोपी बी इकडे.
आजकाल आजकाल
आज आम्ही एकविरीला आलेलो आहोत
हा
बस दर्शन घ्यायला.
आमच्या बापूचे केस काढायला
पचास रुपये की ओव्हर ऍक्टिंग. थोडा ब्लॉग बनवायला भेटलाच नाही. कोंबडा आणा गेलो तो. तर कोंबडा बिमडा आणले मस्त. यावेळी इकडे आपले बसले मस्त. आता कोंबडा बनवू मस्त जेवा जाता.
या आमचा गोल्या ज्यूस देत
गोल्या ज्यूस पितो बघा. आग लावायची प्रोसेस चालू झालेली आपली.
यो यो काय लावला नाही
ते
गाडी नव्हता ना.
लावू काय कसं लावलं?
सामान
लावा पाणी, पाणी घ्या थोडासा हाताला.
अंकल
आणले मस्त. चालेल मस्त आपला आगरी पद्धत चुली व जेवण.
हे लसूण जाऊ जरा.
सचिन तरी कोंबडा खाशील की नाही?
खाईन फक्त तंगरा पाय डोकी खाईन.
तंगरा पाय डोकी सगळी गेली.
हा
ते तंगरा पाय डोकी नाही येते त्याच्यान.
काय नाही दिली
साल्टू मध्ये बुजील कोण?
क्या लपड़ा हुई गावा पे.
मसाला टाकलेला आहे आपला. ए कसली पेस्ट आहे?
लसूण अद्रक.
लसूण अद्रकची पेस्ट.
आता टाकला बघ कोपऱ्याला दे लवकर लवकर दे ना.
आता चंपा तापलेला आहे.
काय
झालो म्हणून जुगार चालू. वरती डायरेक्ट हवेमध्ये गाठला गाठी
दे इकडे बॉल.
दिसले रे ते.
थांबा बस.
चला कोंबडा टाकलेला आपला मस्त कोंबडा. कोंबडा नाही, कोंबड्याचा मटण. हम भी क्या बोल रहे है,
तुम क्या सुन रहे हो?
का सुन रहे हो. आता हे तुम्ही सांगा लसूण, तुम्ही पण असा कोंबडा घेतला ना त्याच्यात लसूण टाका, एकच नंबर लागतं. तुम्ही बी सांगाल मग मला कमेंट्स करा आपल्या याच्यामध्ये ब्लॉगमध्ये का कसं लागतं त्या. लसूण टाकून खाऊन बघा, भारी लागतं. नाही रे सांग रे.
एकच नंबर लागतो लसूण खाल्ल्याने त्याच्यात.
पुष्पा बघ कशी बसली.
ओलाच आहे तो, बरं आहे उलट.
हिनी जेवायचं नाही हे परत खात घेतली का? चंदन लाईट घेतले गोल्याच्या. बघ गोल्या बघ कसा, बघ बघ.
ही तुझी बाटली गोल्याला आम्ही रोज आणले, रोज ज्यूस,
रोज रोज ज्यूस पुरा बोल.
रोज ज्यूस.
ही स्टाईल तरी काय बसाची.
फॅशन.
हा आपला कोंबडा मस्त तिकडे शिजतो तवर. तर मस्त आम्ही जरा घेतो जरा थंडा विंडा पिऊन. हिल आणल्यान हिल हिल आणल्यान मस्त.
इथं किती आहे वडापाव?
पंचेचाळीस रुपये.
गोल्या झोपाच्या तयारी ना. पुष्पा काकरी सुलत बघ तू.
कांदा भाजी सत्तर रुपये प्लेट.
ए यो बघ आले आपल्या या होली खेळायला लागले त्या बघ, त्या कलर लागले.
झूमे जिगर सामे पाँव पे पाँव रख के
हिचे दातेच पारले तुझं, तू काही कामाची पण नाही.
मॅटिन काढून आणली अख्ख्या.
मन के सबर को छलकाए सामे ए सामे अरे सामे आजा सामे ओ उठून बघा हे ठेवले डायरेक्ट.
ही दात पारल्या मग कसं. बरं आपला आता रेडी झाले मस्त. तुम्हाला दाखवतो कोंबडा.
पक्क जाईल.
आहा चुली उली मजाच वेगळी, वासच एक नंबर येत. दाखव दाखव जरा. हा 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 आता
मोठी झाली.
गाईस, आम्ही जेवायला बसल्या, तुम्ही पण या.
या आता आम्ही मस्त बसले जेवायला. माझा काम यायचं असं डायरेक्ट मी भाकरीच घेताव. सचिन नाना इकडे बसले, इकडे आपला फडके ना आपला गोलू आहे आता झोपूनच्या उठले ना. तिकडे नानीच आपल्या जेवायला बसले मस्त. आता जेवतो मस्त ना, जेवल्यावर तुम्हाला भेटता आता मस्त. आपला आपला तर काम यो भाकरी एकच नंबर. चला तर नंतर भेटता तुम्हाला. आपला मस्त जेवून झाले, कोंबडा एक नंबर लागला. आता बघू आता इथले आता निघू आम्ही. आता आता निघायची तयारी चालली आता. आता काही जास्त या नव्हतं म्हणून फक्त याचं केसच करायचं होतं. आता निघू इथल्या मस्त. पुरा अजून दाखवतो तुम्हाला काही, बघू लोणावल्यामध्ये काही दाखवायला भेटला तर दाखवतो तुम्हाला. ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा. पण सगळा गुंडलला पब्लिक चालली आता होम घरपे याची सोय येणार.
आता आम्ही चाललो
चला घरी जाऊ आता घरी. कुठं जायचा दुसरीकडे? हा लोणावल्याला बघू चिक्क्या बिक्क्या जायला गेलो तर दाखव
लोणावला.
मला पण पाहिजे.
काय.
तुम्ही अशा घरी निघलं.
हा चला ते बघ कसा पुष्पराज आमचा बोलतो. तर आम्ही निघलो घरा. आता बघू थोडं लोणावल्यामध्ये थांबू.
लोणावल्या मग
लोणावल्यामध्ये चिक्के घ्यायचे ना, सचिन नाना चिक्क्या घेऊन देणार काही विषयच ना. गोल्या कुठं आपला गोल्या?
ए गोले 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 गोले.
गोल्या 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 गोल्याच्या आता चंदन लावले डायरेक्ट. बोलले चंदन टक्की सजवलं, थंडा थंडा वातावरण.
थंडा थंडा.
चला आता तिकडे आता उतरल्यावर भेटता तुम्हाला. चालले मस्त आपल्या इथे लोणावल्या चिक्की घ्यायला. चिक्की आता मस्त घेतल्या ना आपल्या, बा फुल चिक्क्या घेतल्या. हे बघ दोन दोन पिशव्या बस ना. चला आता बाबा ही बघ पाण्याची बाटली फंटा आपला घेतला ना. खाशील आवड्या सगळ्याच खाशील तू. कशी झोपल्या बघा माग.
आमचं गोल झोपलो ना.
जरा गरम झाले, थंडा थंडा मस्त प्यायला थांबल्या. आपला फेमस उसाचा रस. नाही फुल झोपली ती पुष्पराज. आणि तो गोल्या बघ आता झोपले. ती कुठे गेली जिया?
ठीक आहे.
ही पण जाम झोपली दात्री. मस्त उसाचा रस पिऊ.
असं दादा कर ना, असं मध्ये बघायला इंटरेस्टिंग वाटते लगेच.
दाखव दाखव घेतले तिथे दात घेतले मी.
हा
माझा दातेल परत नवीन.
हा नवीन येणार आहे मग.
नाही ए पुष्पराज कोणी खाल्ले दातीचा?
उंदराने.
उंदराने खाल्ले दात.
ठीक आहे.
पुष्पराज प्यायला उसाचा रस. बाबा तिने बघ ती बाहेर जाऊन पितो बा.
तो हिला तो देतो. पोचलो मस्त आता. गोल्या भाई पण एकदम फुल टकली झाली आता, मस्त झोपल गडी हो. ही झोपली ती बा, ही झोपली ती, ही पण जाम झोपली. दात दाखव पुष्पराज. चला पुरं तुम्हाला मी ना दाखवीन. आमच्या ते केस कारल्यावर काय टाकतात रे, उंडच होता डोक्याला, ते तुम्हाला संध्याकाळची ती मजा दाखवीन. अख्खी बारीक बारीक पोरं येतील तेव्हा दाखवीन. आल्या आता आपल्या गोल्या संचय इथं. ते आपलं मी बोललो ना तुम्हाला का त्यातला आपलं ते आमच्या याच्यान उंडोहोलाचा कार्यक्रम असतो, म्हणजे टकली केली ना त्याच्यात लगेच संध्याकाळचे उंडोहोलाचा कार्यक्रम असतो, त्याचसाठी आल्या आपण गोल्याची इथं. थांबा मी तुम्हाला दाखवतो आता गोल्या बाई. ए ही भारी पोर बघा ना आता, हे बा पूर्ण लक्ष त्याचा इकडे, हे गाणी लागल्या ना, फेम फेमस आहे तो. हे बा, हे बघ आवडतं गाणी त्याचा, परमेश माझी फेवरेट. बघ कसा बघतो बघ कसा. चला उंडवताची प्रोसिजर आपली चालू झालेली आहे. चला घ्या गोल्याला, खालती घ्या गोल्याला.
टाका टाकली आता.
बाबा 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 गोल्या ई! गोल्या गोल्याला काय भेट नाही, गोल्या लढायला लागला. ई! झाला झाला टिपलेट. बाबा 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 बाबा. हे असती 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 जरा असती. हे बघ बापूस पाणी बघ किती टिपलं गोल्याला लढवलं. बाबा हिनी पण जाम टिपल्या. पुष्पा किती टिपलं बाबा. ए बघू ही बघ, हिनी खात पण घेतलं, हिने टिपलं डुकुनी. चा ब्लॉग पूर्ण आता तुम्हाला दाखवलं उंड्या विंड्यांची सगळी प्रोसिजर. मग आपला एकविरेचा ब्लॉग पण आता पूर्ण म्हणजे झाला. आता हे ब्लॉग मी तर इथेच एंड करता. आता उंड ओतून झालं ना, आता इथेच ब्लॉग एंड करता. सांगा आपल्या आता चॅनलला.
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.